नमस्कार. आज भारतीय जनता युवा मोर्चाचे शहर जिल्हा सरचिटणीस गणेश भाऊ गरंडवाल यांच्या वाढदिवसानिमित्त लायन्स क्लब चिकलठाणा संचलित लायन्स नेत्र रुग्णालयाच्या माध्यमातून मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. गेल्या 2 वर्षांत त्यांनी 172 गरजू रुग्णांची मोफत शस्त्रक्रिया करून दिली असून त्यांच्या येण्या जाण्यापासून ते जेवणापर्यंत सर्व व्यवस्था विनामूल्य करण्यात आली होती. यंदाही तिसऱ्या वर्षात हे शिबिर 7 जून 2025 रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 या वेळेत आयोजित करण्यात आले आहे. गरजूंनी या संधीचा लाभ घ्यावा असा जनतेला संदेश देत गणेश भाऊ समाजसेवेच्या माध्यमातून सामाजिक जबाबदारी जपत आहेत.
मी गणेश गरंडवाल, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचा शहर जिल्हा सरचिटणीस. मी प्रत्येक वर्षी माझ्या वाढदिवसाला समाज उपयोगी जे काही कार्यक्रम असतात ते, जसं की गोशाळेमध्ये चारा वाटप, घाटे हॉस्पिटलमध्ये एक 3 वर्षाच्या पूर्वी, 4 वर्षापूर्वी 51 ब्लड डोनेट केले होते मी माझ्या वाढदिवसानिमित्त. मेडिसिन पण वाटप केले होते. अनाथ आश्रम असलं तर तिथे जेवण, अन्नदान किंवा ब्लँकेट वाटप, लहान लहान मुलांना शैक्षणिक वस्तू, ज्या काही गोष्टी असतात समाजाच्या उपयोगात येणाऱ्या, त्या सर्व गोष्टी प्रत्येक वाढदिवसाला मी करत असतो. आणि ह्या वर्षी पण मागच्या 2 वर्षात मी 172 रुग्णांचे ऑपरेशन मोफत करून दिलेले आहे लायन्स हॉस्पिटलच्या मदतीने. दरवेळेस त्यांचं जे पेशंट आढळतात, मागच्या वर्षी जवळपास 1500च्या जवळपास नोंदण्या झाल्या होत्या. त्यांनी चेकअप झालं होतं, त्याच्यात 69 पेशंट त्याच्यात मोतीबिंदूचे आढळले होते. त्या निदान झालेल्या पेशंटला त्यांची जाण्याची येण्याची सर्व सोय आपण खर्चाने करतो. म्हणजे इथून पेशंटला घेऊन हॉस्पिटलमध्ये जाणे, त्यांना त्यांच्या दिवसभरात त्या सगळ्या तपासण्या करणे, बीपी, शुगर, ज्या सगळ्या काही तपासण्या असत्या त्या सगळ्या तपासण्या झाल्यानंतर त्यांना तिथं संध्याकाळी राहायची व्यवस्था वगैरे असते हॉस्पिटलमध्ये, त्यांच्या जेवायचं पण व्यवस्था करतो आणि दुसऱ्या दिवशी ऑपरेशन असती. आमची पूर्ण टीम असती सोबत, म्हणजे ज्या पेशंट सोबत कोणी नाही जरी आलं पेशंटचे नातेवाईक तरी आम्ही त्यांचं सगळं देखरेख करतो आणि त्यांना ऑपरेशन झाल्यानंतर घरापर्यंत आणून पण सोडतो. सगळी व्यवस्था मी स्वतः करतो.
साधारणतः सकाळपासून आतापर्यंत जो कॅम्प लावलाय आपण, कॅम्पमध्ये कितीतरी लोकांना आतापर्यंत याचा उपयोग झाला, फायदा झाला?
जवळपास 600-700 लोक आतापर्यंत आलेले आहे कॅम्पला, तपासण्या झालेल्या आहे. डॉक्टर आता काय करतील, संध्याकाळी आम्ही 2 वाजेपर्यंत नोंदण्या चालू ठेवतो, 2च्या नंतर नोंदणी बंद करतो आणि 2च्या नंतर जे पेशंट 2 वाजेपर्यंत नोंदण्या करतात तर मग 5 वाजो 7 वाजो किती पण वेळ झाला तर प्रत्येक पेशंटला त्यांची तपासणी होईपर्यंत कॅम्प बंद करत नाही. पूर्ण.
जनता युवा मोर्चाचे एक उभरते नेतृत्व
इथं थांब.
उभरते नेतृत्व आदरणीय गणेश भाऊ गरंडवाल यांचं सामाजिक कार्य म्हणजे आमच्या बोटाला धरून त्यांनी सामाजिक कार्याला सुरुवात केली.